राष्ट्रवादी Congress चे नेते Eknath Khadse यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. काल रात्री सागर बंगल्यावर दोन्ही नेत्यांमध्ये ही बैठक झाल्याची माहिती कळतीये. रात्री साडे दहा वाजता खडसे आणि फडणवीसांची ही भेट झाली. खडसे फडणवीसांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर दाखल झाले होते आणि या बैठकीवेळी इतरही काही महत्त्वाचे नेते होते असंही कळतं आहे. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून फडणवीस आणि खडसेंमध्ये सुरू असलेला राजकीय संघर्ष आता संपण्याची चिन्ह दिसतात. ही भेट नेमकी कशासाठी होती हे मात्र अजूनही याबाबत स्पष्टता आलेली नाही, हे कळलेलं नाहीये. मात्र ही निश्चितच ही मोठी भेट होती. Eknath Khadse आणि देवेंद्र फडणवीस यांची मोठी भेट म्हणता येईल. काल रात्री साडे दहा वाजता सागर बंगल्यावर दोन नेत्यांमध्ये महत्त्वाची बैठक झाली, ही भेट झाली. साडे दहा वाजता झालेल्या या भेटीच्या वेळी काही आणखीही नेते उपस्थित होते. विश्वसनीय सूत्रांकडून ही महत्त्वाची माहिती कळतीये. गेल्या अनेक वर्षांपासून फडणवीस आणि खडसेंमध्ये कुठल्याही प्रकारचा संवाद नव्हता आणि त्यामुळे निश्चितच या राजकीय भेटीसाठी एक मोठं महत्त्व आलेलं आहे. राजकीय संघर्ष दोघांमधल्या संपण्याची चिन्ह आहेत. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. ओम, ही राजकीय दृष्ट्या एक मोठी भेट म्हणावी लागेल. Eknath Khadse आणि देवेंद्र फडणवीस, काय नेमकं भेटीचं निमित्त होतं?
अनुपमा, खरं तर राज्याच्या राजकारणातली एक अत्यंत मोठी अपडेट म्हणून या घटनेकडे पाहावं लागेल. राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाचे आमदार आणि भाजपचे पूर्वाश्रमीचे नेते Eknath Khadse यांनी काल रात्री देवेंद्र फडणवीसांशी रात्री साडे दहा वाजता सागर बंगल्यावर भेट घेतली आहे. या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. दोन्ही नेत्यांमध्ये काल बराच वेळ चर्चा झाली. अर्धा ते पाऊण तास खडसे हे सागर बंगल्यावर होते. गेल्या अनेक महिन्यांपासून खडसे भाजपमध्ये परत येणार का या चर्चा सुरू होत्या. खडसेंकडून सुद्धा सातत्याने त्या संदर्भामध्ये संकेत दिले जात होते. भाजपच्या अनेक नेत्यांकडून असे प्रयत्न देखील केले जात होते. अखेरीस काल ही भेट पार पडली आहे. काल सागर बंगल्यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा देखील झालेली आहे. अशी देखील माहिती कळते की यावेळेला अनेक महत्वाचे नेते, छगन भुजबळ असतील किंवा इतरही काही महत्वाचे नेते जे भाजपमध्ये आहेत आणि उत्तर महाराष्ट्राशी संबंधित आहेत, असे अनेक नेते देखील या बैठकीच्या वेळेला, भेटीच्या वेळेला सागर बंगल्यावर होते. काही वेळानंतर गिरीश महाजन यांना देखील सागर बंगल्यावर बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे एकंदरच काल Eknath Khadse आणि देवेंद्र फडणवीस यांची झालेली भेट निश्चितच येत्या काळातील काही राजकीय समीकरणांवर परिणाम करणार का, हा प्रश्न देखील महत्वाचा आहे. आपण पाहिलं असेल की लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये ओबीसी चेहरा एक मोठा चेहरा म्हणून खडसेंना भाजपमध्ये परत आणण्यासाठी प्रयत्न भाजपच्या श्रेष्ठींकडून केले जात होते.
होय,
मात्र सातत्यानं प्रदेश भाजपकडनं विरोध होतोय असं कारण पुढे करत खडसेंचा प्रवेश लांबणीवर पडत होता. अखेरीस काल या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. अंतिमतः आता खडसे भाजपवासी होणार का आणि खडसेंचा प्रवेश कधी होणार या चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाल्या. त्यामुळे भाजप, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसेंमधलं राजकीय वैर आता संपणार का आणि या संपण्याच्या दृष्टीनं काही हालचाली सुरू झाल्यात का याबद्दल आता चर्चा सुरू झाल्यात. महत्वाची बाब म्हणजे Eknath Khadse आणि देवेंद्र फडणवीस यांची रात्री भेट झाली, यावर आता शिक्कामोर्तब झालाय.
ठीक ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
वेळोवेळी या संदर्भातल्या अपडेट जाणून घेत राहू. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.